यांच्या आईनं आम्हाला घरात घेतलं. जसं त्यांना कळालं ना की मी आजारी आहे म्हणून, त्यांनी लगेच घरात घेतलं. कारण की किती केलं तर एक आईचं काळीज असतं ना, तर त्यांना वाटलं असेल की तिथं पत्र्याच्या खोलीत राहून अजून आजारी पडण्यापेक्षा इथं आली तर लवकर बरी होईल. पण कुठं ना कुठे इतकं मनाला वाईट वाटतं ना की बाबा माझ्या आई असण्यावर हे जेव्हा प्रश्न उचलतात ना तेव्हा खूप मनाला वाईट वाटतं. मला म्हटलं जातं की तू तर तुझ्या लेकराला सोडून 2-2 3-3 महिने जाऊन राहिली आणि माझ्या आईबद्दल नुसतंच तुझ्या मनात लय विष कालवलेलं आहे, म्हणजे नाही का लय विष आहे माझ्या मनात त्यांच्या आईबद्दल. पण असं नाही आहे ना. त्या जेव्हा असे शब्द वापरतात ना तेव्हा खूप म्हणजे खूप मनाला वाईट वाटतं. मी माझ्या आई असण्यावर प्रश्न जेव्हा उचलतात ना तेव्हा इतकं वाईट वाटतं मनाला की मी बोलू पण शकत नाही. आणि जर काही मी बोलत असेल ना तर कसं होतं ना, माझं बोललेलं सगळं दिसतं. आता ठीक आहे ना, मला माझी आई जर माझ्या आईनं जर मला अनाथ केलं असेल त्यात माझं तर काही चुकत नाही. आणि आतापर्यंत मी माझ्या लेकराला तर मी कधीच असं हे केलं नाही की बाबा तिला कुठल्या गोष्टीची कमी जाणून दिलेलीच नाही. आणि मी इथं 2-3 महिने जेव्हा नव्हते ना तेव्हा मला माहिती होतं की तिला चांगलं सांभाळते यांची आई म्हणून मी सोडून गेले होते. काय मला असं मी तिचे हाल होण्यासाठी नव्हते मी सोडून गेले. मला चांगली खात्री होती या गोष्टीची की तिला चांगलंच सांभाळतील आणि मी नसताना खरंच त्यांची आई वगैरे सगळे चांगले सांभाळतात Aaru ला. किती केलं तर त्यांची नाते कोण काही कोणाच्या नातीला किंवा लेकराला असं सोडून देत नाही किंवा काय वाईट वागत नाही. आणि Aaru ला पण त्यांनी छान सांभाळलं. पण हे कसं बोलून दाखवण्याचं ह्यांचं जी टोनिंग आहे ना ती खूप म्हणजे खूप वाईट आहे. आणि त्या सगळ्या गोष्टी आहेत ना खूप मनाला लागतात. मला म्हणतात की माझ्या आईबद्दल नुसतं तुझ्या मनात विषच आहे. का विष आहे? जर समोरचा माणूस जर मला टोचून बोलत असेल तर मी बोलते ना, का मी स्वतःहून जाते कोणाला भांडायला? मी कधीच कोणाला स्वतःहून भांडलेलं नाही. ठीक आहे, मी जर बिगर आईची लेकरू असेल, म्हणजे बिगर मला आईनं मला सोडून गेले लहानपणापासून, तो एक विषय वेगळा आहे ना. पण तेव्हापासून तर मी आतापर्यंत कशी जगले कशी नाही राहिले ही तुम्हाला माहिती आहे का? का प्रत्येक वेळा नुसतं हे बोलून दाखवायचं काय बाबा तुला तर तुझी आई लहानपणी सोडून गेली म्हणून तुला काय कळणार एक आईची माया. अहो तुम्हाला काय माहिती ना एक बिगर आईचं लेकरू कसं वाढतं आणि कसं नाही राहत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना इतकं मनाला लागतात, एवढं मनाला लागतात की आता जर मी यांना ह्या सगळ्या गोष्टी तोंडानं बोलून दाखवल्या ना, ह्यांना फक्त काय दिसतं माहिती आहे का? फक्त म्हणजे फक्त माझा राग दिसतो. पण ह्याच्या मागचं जी माझ्या मनाला लागलेल्या त्या गोष्टी ह्यांना कधीच माझं दुःख दिसणार नाही. कारण की ह्यांना सगळ्या गोष्टी भेटल्यात ना, ह्यांना लहानपणापासून ह्यांना सगळेजण भेटलेत, आई आहे बाप आहे, त्यामुळे ह्यांना काय कळणार आहे दुसऱ्यांचं बिगर आईचं कसं राहिलेलं असतं की कसं नसतं, कशी माया भेटत नाही आई बिगर आईच्या लेकराला. ह्यांना ह्या गोष्टी नाही भेटणार, म्हणजे ह्या गोष्टी नाही कळणार. कारण की ह्या सगळ्या गोष्टी ह्यांना लहानपणापासून भेटलेल्या आहेत ना, त्यामुळे हे कशाला दुसऱ्यांचं दुःख जाणून घेतील. ह्यांना फक्त कसं आहे ना, दुसऱ्यांना दुःख द्यावं एवढंच येतं, दुसरं काही येत नाही. आज यांना एवढं सुद्धा म्हणजे एवढं सुद्धा वाटलं नसेल की आपण असे शब्द वापरलोय तिला, हिच्या मनाला किती वाईट वाटलं असेल, हिला किती म्हणजे काय वाटलं असेल.
की बाबा आपण जाऊन आता तरी आपण तिला म्हणू की बाबा चल जाऊ दे, ठीक आहे, मी रागाच्या भरात बोललो. पण नाही, असं नाही. कारण की त्यांना कसं आहे ना, फक्त मला त्रास द्यावा, माझं माझं वाईट व्हावं, माझे फक्त एवढंच मनात आहे त्यांच्या, दुसरं काही नाही. आज मी भांडणं करते, मी सगळं काय बोलून दाखवते, तडकीफड माझा स्वभाव आहे मला माहिती आहे, पण मी कधीच कोणाला असं मन दुखवणं असं शब्द वापरत नाही जसं ती माझ्यासोबत वापरतात. आज मी आतापर्यंत मी त्यांना कधीच, मी त्यांना त्यांच्या आईपासून कधी लांब केलं नाही किंवा कुठल्या गोष्टीनं. पण ह्यांचं एवढं चुकतं ना की बाबा आपण समोरच्याला काय बोलतोय ह्याचं तरी भान ठेवावं माणसाने. डायरेक्ट म्हणतात की तुला कुठं आईची माया भेटली आहे ना लहानपणापासून, म्हणून तुला काय कळणार आहे दुसऱ्यांची आईचं काय असते काय नाही. अहो पण तुम्ही होते का मला, मी जेव्हा लहानपणापासून म्हणजे लहानाची जेव्हापर्यंत मोठी झाले तेव्हा तुम्ही होते का मला बघायला? मग तुम्ही हे असं बोलू शकत नाही ना. प्रत्येक वेळेला मी सहन करायचा, अजून पण मी त्या गोष्टी सहन करते. अजून पण मला असं वाटतं की बाबा काय म्हणून यांच्यासोबत एवढं काय वाईट वागले म्हणून हे सगळेजण माझ्यासोबत असं वागतात. मला कसं आहे ना, शब्द ना असं असे शब्द जर असे बोलले ना त्या इतकं मनाला लागतात की मी परत ह्यांना रिॲक्ट करते ना जेव्हा, की ह्यांना फक्त माझा रागच दिसतो. ह्यांना का दिसत नाही की माझं पण मन आहे, मला पण मनाला त्रास होतो, मला पण त्रास होतो की बाबा मला माझ्या आईबद्दल किंवा मला माझ्या लेकराबद्दल किंवा मला माझ्याबद्दल कोणी काय बोलत असेल तर मला पण वाईट वाटतं ना. प्रत्येक वेळा काय होतं माहिती आहे का, मी जेव्हा नुसतं तडतड बोलून बसते ना तर यांना वाटतं की हिला मनच नाही, हिला काय वाईट वाटतच नाही, ही माणूसच नाही, असं यांनी समजून ठेवलेले. पण नाही ना, जर का तुम्हाला जर कोणी असं बोलत असेल तर तुम्हालाही वाईट वाटणार. पण मी ह्यांना कधीच असं शब्दानं दुखवत नाही. मी बोलते ना फक्त जे भांडणं आहेत त्या भांडणामध्येच त्यांना जे काय बोलत असेल रागाच्या भरात, पण त्याच्यानंतर ना मला असं वाटलं ना की मी चुकीचं बोलले तेव्हा मी यांना बोलत पण असते, चला ठीक आहे चुकलं माझं, मी रागाच्या भरात बोलले. पण यांना तसं काहीच वाटत नाही, कारण की यांच्या कसं आहे ना मनच नाही यांना. यांना सगळ्या गोष्टी लहानपणापासून आयत्या सगळ्या गोष्टी भेटल्यात ना, तर ह्यांना काय कळणार आहे की समोरच्या माणसाला असे शब्द बोलल्यानंतर ना त्याच्या पण मनाला लागन. आज मला माहिती आहे ना, मी लहानाची मोठी झाले, मला माहिती आई नसल्यावर कसं जगणं असतं म्हणून. ह्यांना काय माहिती आहे, ह्यांना सगळ्या गोष्टी भेटल्यात म्हणून ह्यांना त्या गोष्टीचं फील नाही कळणार की बाबा काय काय असतं काय काय. आणि एक पोरगी पोरांना तर काय फरक पडतच नाही, जाऊ द्या, पण एका पोरीला तर फरक पडतो ना, बिगर आईचं कसं राहिलेलं कसं वाढलेलं. पण मी त्या सगळ्या गोष्टीचा आहे ना विचार पण करत नाही. पण कसं आहे ना, जेव्हा हे असं जेव्हा टोचून बोलतात ना तेव्हा मनाला लागतं की बाबा आपण एवढं सगळं करून सुद्धा, आणि कसं आहे लव्ह मॅरेज केल्या, प्रेम करून लग्न केले, यांना एवढं पण कळत नाही का की आपण समोरच्या व्यक्तीला असं बोलतोय, तिच्या मनाला बायको आहे ना, ठीक आहे बायकोसोबत आपण असं वागतोय म्हटल्यानंतर ना यांचं चुकत नाही का? आणि प्रत्येक वेळाला कसं आहे ना, ह्यांना फक्त माझ्याच चुका दिसतात, मीच बोलून दाखवलेलं दिसतं, यांच्या आईला बोललेलं मीच दिसतं. आता यांनी माझं मन दुखवतात, त्यांना दिसत नाही का? चुकतं तर तुम्ही पण ना, पण नाही, कसं आहे सगळ्या गोष्टी माझ्याच दिसणार, कारण की मी तडकीफड बोलते म्हणून माझंच दिसणार, दुसरं काय आहे. आणि आता मी यांना इथून पुढे आहे ना या गोष्टीत म्हणजे काय बोलून पण दाखवणार नाही, कारण की जर का समोरच्याला समोरच्याचं दुःख दिसत असेल ना तर बोलून फायदा आहे. ह्यांना कधी माझं दुःख दिसलंय का? काहीच नाही. कधीच ह्यांना माझं का कुठल्याच गोष्टीचं काय वाटत नाही. मी आजारी आहे किंवा काय गोष्टी ह्यांना कधीच काय वाटत नाही. आता पण कसं मला म्हणतात की तू बरी होईपर्यंत या घरात चांगले म्हणजे राहा बिगर काम करता, आणि बरी झाल्यानंतर ना तुला काम करावंच लागेल. ह्यांना कामापासून एवढं काय वाटतं मला तीच कळत नाही. ठीक आहे ना, मी कामं करन पण समोरचं तुम्ही जर माझ्यासोबत चांगलं बोलत असाल तर मी कामं पण करन ना. हां, आता एवढे 2-3 दिवस तिथं मी राहत होते, आजारी होते, तरीसुद्धा मी तिकडं कामं करत होते. Aaru ची मला इतकी आठवण येत होती, तरीसुद्धा मी ह्यांना जाऊ दे बाबा कशाला काय बोलून दाखवा म्हणून मी तिथं पण जाऊ दे काय बोलत नव्हते. माझ्या लेकरापासून पण ह्यांनी मला 2 ते 3 दिवस लांब ठेवलं, माझ्यापासून तोडायचा प्रयत्न केला. पण कसं आहे, मी प्रत्येक वेळा काय म्हणते माहिती का, जाऊ दे जाऊ दे म्हणून म्हणते ना, त्यामुळे यांना आहे ना माझी किंमत राहिली नाही, कदर राहिली नाही. म्हणून माझ्या आई असण्यावर हे प्रश्न उचलतात. माझ्या कसं आहे हे सगळं आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी खरं तर आहे ना हे स्वतः भांडणं करण्यासाठी मला भाग पाडतात, कारण की अशा टोचून गोष्टी बोलतात ना, त्यामुळं मी रिॲक्ट होते आणि त्यामुळे मी भांडण करते. आणि इथं पण आता पण एकच रडगाणं यांचं की बरी होईपर्यंतच तू कामाला हात लावू नको आणि बरी झाल्यानंतर ना तू काम, म्हणजे यांना कसं आहे ना, मी कामं केल्याशीच मतलब आहे, फक्त काम करत असेल तरच, आजारी आहे किंवा काय त्रास होतोय यांना त्या सगळ्या गोष्टींना काही घेणं नाही आणि काही देणं नाही. फक्त यांना एवढंच वाटतं की मी कामच करावं बस.